काही दिवसांपूर्वीच गोकुळ दूध उत्पादन संघाकडून दूध फरक बिलापोटी एकशे छत्तीस कोटी रुपये देणार असल्याचं पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली होती. पण गोकुळने फरक बिलातून डिबेंचर रकमेपोटी संघाने प्रत्येक संस्थेकडून चाळीस ते पन्नास टक्के रक्कम कपात करून घेणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे काही दूध संस्था चालकांनी यावर आपला विरोध दर्शवला आहे. गोकुळमध्ये दरवर्षी दहा ते पंधरा टक्के डिबेंचर कपात केली जायची, पण यावर्षी ही रक्कम चाळीस टक्केच्या वर कपात केल्यामुळे दूध संस्थांमध्ये नाराजी असल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर काही दूध संस्था चालकांनी या निर्णयाचं स्वागत देखील केल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादन संघाकडे आजपर्यंत डिबेंचरपोटी जवळपास एकशे चव्वेचाळीस कोटी रक्कम आहे. शिवाय पाचशे एकवीस कोटी ठेवी शिल्लक आहेत. इतकी चांगली परिस्थिती असताना देखील पुन्हा इतक्या मोठ्या प्रमाणात डिबेंचरपोटी संस्थांची रक्कम का कपात केली? हा निर्णय घेण्यापूर्वी संस्थाचालकांना विश्वासात का घेतले नाही? या प्रश्नासाठी आज संचालिका शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वाखाली दूध संस्थाचालकांनी गोकुळ दूध उत्पादक संघाच्या अधिकाऱ्यांना विचारत ही कपात मागे घ्यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
जर या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवावरती आपण एवढा मोठा संघ केलेला आहे आणि आज जर संघाला एवढा चांगला फायदा झालाय म्हणताय, एवढ्या कोटीच्या ठेवी आहेत म्हणताय, तर शेतकऱ्याला चार पैसे जादा जावेत अशी माझी पण भावना आहे. म्हणून मी तुमच्या बरोबर इथं आहे. तुमची जी रक्कम मागणी जी आहे ती योग्य आहे आणि ती तुम्हाला मिळाली पाहिजे. आता या घडीला गोकुळला डिबेंचर रक्कम कट करून घेण्याची गरज नव्हती, पण गरज का आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि कट करायचीच असल्यास माझं जेन्युन मत आहे की तुम्ही संस्थांची परवानगी घ्यायला हवी होती की आम्ही इतकी रक्कम कट करणार आहे म्हणून. एकीकडे तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगता एकशे छत्तीस कोटी देणार आहे आम्ही, खाली वाटणार आहे, पण प्रत्यक्षात एकशे छत्तीस कोटी खाली वाटलेले गेलेले नाहीये. त्याच्यामुळं आमची एवढीच, म्हणजे माझी तुमच्या वतीनं एवढीच मागणी राहील चेअरमनला की तुम्ही याच्यावरती विचार करा आणि जे चाळीस टक्के कपात झाले ती यावर्षी दिवाळीच्या आधी प्रत्येक सभासदाला मिळू दे.
वेळी कधी न इतिहासात घडलेली गोष्ट गोकुळनं करून दाखवली. वाईट शेतकऱ्यांच्यावर अन्याय केलेली आहे आणि चाळीस टक्के रक्कम पर म्हणजे डिबेंचर कपात करून घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा अतिशय जीवावरण्याचं हे सण असताना सुद्धा, दिवाळी सण असताना सुद्धा त्यांना आर्थिकदृष्ट्या हे मदत न करता त्यांना डबऱ्यात घातलेलं आहे. आणि यापुढं सहकारी संस्था वाचणं अतिशय अवघड आहे. यापुढं गोकुळ असंच वागत असेल आणि दहा जर करता दहा तारखेला याचा निर्णय घेतले नाही आणि डिबेंचर शंभर टक्के परत दिले नाही तर प्रचंड शेतकऱ्यांचा मोर्चा या गोकुळ गोकुळवर काढणार. याचं नेतृत्व माननीय महाडिक वहिनींनी करावे असं मी सर्व संस्थेच्या मार्फत त्यांना कळकळीची विनंती करतो. आमच्यासाठी, तुमच्यासाठी आम्ही कधी यायला तयार आहोत, आमच्यासाठी या मोर्चाचं नेतृत्व करावं असं वहिनीने या माध्यमातून सांगतो.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.